महाराष्ट्र ही क्रांतीची, देशाला दिशा दाखवणारी तसंच मार्गदर्शक भूमी असून या भूमीनं धार्मिक कट्टरतेचा विरोध आणि समानतेचा विचार रुजवला आहे, असं काँग्रेस नेत्या प्रियांका गांधी यांनी म्हटलंय. गेल्या काही वर्षात महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती पाहता इथले सत्ताधारी ही शिकवण विसरले असल्याची टीका त्यांनी केली. अहिल्यानगरात शिर्डी इथे काँग्रेसचे बाळासाहेब थोरात यांच्यासह महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी आयोजित प्रचारसभेत त्या बोलत होत्या. ज्या महाराष्ट्राचा देशाला अभिमान आहे तिथेच छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाला आहे, असं म्हणत त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महायुतीवर निशाणा साधला. पंतप्रधान आणि अमित शहा यांनी व्यासपीठावरून जातीनिहाय गणना करणार आणि 50% आरक्षणाची सीमा रद्द करणार हे सांगावं, असं आव्हानही त्यांनी दिलं.
मैं चुनौती देती हूं मोदी जी को, अमित शाह जी को, मैं चुनौती देती हूं कि मंच पे खड़े होकर कह दें कि वो जाति जनगणना करवाएंगे। मंच पर खड़े होकर कह दें कि आरक्षण का जो 50% की जो सीमा है उसको हटा देंगे।
केंद्र सरकारची धोरणं आणि राज्य सरकारच्या कारभारामुळे जवळपास 10 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक बाहेरच्या राज्यामध्ये गेली असून रोजगाराच्या संधी बंद झाल्या आहेत, असा आरोपही प्रियांका गांधी यांनी केला. यावेळी त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावरही निशाणा साधला.